रोज हरिपाठ म्हणतो, ऐकतो, हे की नाही? कधी विचार केला का याचा अर्थ काय होतोय? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबाराय सांगतात एवढं पुण्य भेटतं त्याचं मोजमाप करता येत नाही, त्याची गणना करता येत नाही, एवढं पुण्य भगवंताच्या नामाने भेटतं. आता लक्षात आलं? आणि दुसरं प्रमाण आहे परमात्म्याच्या नामस्मरणाचे दोन फायदे. ज्ञानोबाराय सांगतात एका नामस्मरणाने पुण्य भेटतं आणि एका नामस्मरणाने जन्माचं डोंगरा एवढं पाप जरी असेल तरी ते पाप सुद्धा महाराज म्हणतात देवाच्या नामस्मरणाने जातं. जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे,
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे. हरी नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
नाम संकीर्तन
साधन पै सोपे,
सोपे,
जळतील पापे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
आलं लक्षात? महाराज म्हणतात परमात्म्याच्या नामस्मरणाने पुण्य भेटतं ज्याचं फल सुख आहे, आणि भगवंताच्या नामाने पाप जातं ज्याचं फल दुःख आहे. आपल्याला माहिती आहे या सनातन हिंदू धर्माचा, भागवत धर्माचा पहिला कवी संत ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते महर्षी वाल्मिक आहे, म्हणजे वाल्या कोळी, हे की नाही? काय जीवनामध्ये पाप होतं, ब्रह्महत्या असं म्हणतात ना, वाल्या कोळी महाहत्यारी नामे तारीला निर्धारी, है की नाही? भगवंताच्या नामाने वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि केले रामायण रामाआधी. कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तोनी दाविन नामा म्हणे. ऐका, रामायण घडण्या अगोदरच ज्यांनी रामायण लिहिलं, एकेकाळी दुराचारी, अन्यायी, अत्याचारी, पण भगवंताच्या रामनामाच्या शक्तीने वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. ही ताकद या जगामध्ये भगवंताच्या नामाची आहे. कळलं का तुम्हाला? पाप दुःखाला कारण आहे आणि पुण्य या जगामध्ये सुखाला कारण आहे. महाराज सांगतात ज्याची तुम्हा आम्हाला रोज गरज आहे. माणूस सकाळी उठला रे उठला, अपेक्षा प्रत्येकाची ही राहते, महाराज आमच्या जीवनात सुख मिळालं पाहिजे आणि आम्हाला दुःख मिळालं नाही पाहिजे, दुःख आमच्या घरी आलंच नाही पाहिजे आणि आम्हाला सुख समाधान मिळालं पाहिजे. असं जर वाटत असेल ना, आजच्या कीर्तनातून एक वाक्य घरी घेऊन जा. या जगामध्ये पुण्याई शिवाय दुःखही जाऊ शकत नाही आणि सुखही भेटू शकत नाही. पाप घालावं वाटत असेल ना, या सगळ्या गोष्टीची माणसाला गरज आहे. महाराज सांगतात ऐका, त्याच्याशिवाय जीवनाची सार्थकता नाही. महाराज स्वतःचा अनुभव सांगतात तुकोबाराय, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष हरु हरि कथा, सदा नाम घोष हरु हरि कथा,
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
देणे सदा चित्ता समाधान, देणे सदा चित्ता समाधान,
सर्व सुख ल्यालो
सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार, अलंकार.
करू हरी कथा, तेन सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. महाराज सांगतात भगवंताच्या नामाने आमच्या जीवनामध्ये आम्हाला समाधान भेटतं, आम्हाला सुख भेटतं. परमात्म्याच्या नामाशिवाय आम्हाला सुख समाधान नाही. आता तुम्ही म्हणाल महाराज सगळं खरं हो, पण आम्हाला टाइम आहे का? आहे की नाही? आमच्या मागं किती काम आहे तुम्हाला माहीत नाही का? कीर्तनाला तर आम्ही अर्ध्या कीर्तन आपलं आहे की नाही, उशीर होतो आम्हाला यायला, एवढा वेळ आमच्याकडे कुठं असतो का हो? आहे की नाही? आम्ही आलो काय इथं आल्यावर मला कोणीतरी म्हणे आमचा परिसर इतके चांगले म्हणले, लय लोक कीर्तनाला येते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पण चाल झाल्यानंतर मग येते.
तुमच्या लक्षात आलं की नाही? म्हणजे तेवढा वेळ तरी आपल्याला लक्षात घ्या महाराज, वेळ नाही हो. आम्ही काय काय माणसाला विचारतो, तुमच्या घराजवळ kirtan होतं, तुम्ही आले नाही. ते म्हणले खरं आहे हो, पण कोणाला टाईम आहे? मला कौतुक वाटतं अशा लोकांचं बरं का, जे म्हणतायत ना आम्हाला देवाकरता वेळ नाही, आमचा त्या सोडून, पण देवाकरता ज्यांना वेळ नाही, जरा बारीक kirtan ऐका, शहरातले लोक आहेत तुम्ही, देवाकरता वेळ नाही अशा अशा म्हणणाऱ्या लोकाला मी सांगत असतो, जो वेळ नाही म्हणायला सुद्धा जो वेळ दिला ना, तो कधीतरी मागं वळून बघा की दिला कोणी, आहे का नाही? बरं, त्याच्यातही काही काही माणसं असे आप आम्हाला सापडते, ते महाराज <laughs> रिटायर झाल्यावर आम्हाला काय काय, आम्ही एकदा रिटायर झालो मग तुमच्याकडं, तुम्हाला असं वाटतं का रिटायर झाल्यावर इकडे येते? ज्या पायाला पहिल्यापासूनच इकडे यायची सवय नाही, तुम्हाला खरं सांगतो, ते पाय काढून दिल्याशिवाय इकडे येत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
है की नहीं? परिवार ठुकराता है तब पगले को भगवान की याद आती है, है की नहीं? अशा वेळेला काही मजा नाही. जर बारीक आहे का, एक माणूस समुद्राच्या कडेला गेला, कशासाठी? त्याला स्नान करायचं होतं समुद्रामध्ये. स्नान करण्यासाठी गेला, कपडे काढले आणि तिथं कडेला बसला. सकाळपासून बसला, संध्याकाळ झाली. एक जण सकाळी फिरायला गेलो होतं, त्यांनी तिथं पाहिले याला कपडे काढून बसेल होतं, आणि हे संध्याकाळी फिरायला गेल्यावर तरी ते तिथंच बसेल होतं. म्हणून त्याने त्या माणसाला विचारलं, काय काय हो म्हणले, काय भानगड आहे? तो म्हणला काही नाही हो, स्नान करायचंय. आज म्हणले बरोबर आहे, तुम्हाला मी सकाळी इथं बसलेलं पाहिलं, संध्याकाळ झाली, आता माझा दुसरा चक्कर आहे, तरी तुम्ही इथंच बसलेले, मग काय अडचण काय, जा की मग. तो म्हणला नाही तसं नाही. म्हणलं मग जोपर्यंत ह्या लाटा शांत होत नाही तोपर्यंत मी काही स्नान करायला जाणार. तुम्हाला कळलं नाही kirtan? मला असं वाटतं हा मेला तरी लाटा शांत होणार. मग मला असं वाटतं की तुम्हाला असं वाटतं की मी त्याचं सांगायलो. धन्यवाद. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
जीवाची स्वाभाविक ओढ ही आपली इकडे येत नाही बघा. पण ऐका, महाराज म्हणतात आत्मिक समाधान जर माणसाला हवं असेल तर ते समाधान भगवान परमात्म्याच्या भक्तीशिवाय, नामाशिवाय, परमार्थाशिवाय तुम्हा आम्हाला या ठिकाणी भेटू शकत नाही. जीवन धन्य व्हावा, जीवन सार्थक व्हावा, ऐका, या जगामध्ये मानवी देहाची सार्थकता व्हावा असं जर वाटत असेल ना, या जन्माचं कल्याण व्हावा असं जर वाटत असेल ना, तर त्याने काय केलं पाहिजे? अभंगाच्या पहिल्या चरणात
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती,
हा हा
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती,
पाऊले चित्ते समान, पाऊले चित्ते
पाऊले चित्ती समान.
समान, काळ सार्थक केला जाणे, काळ सार्थक केला जाणे.
पाऊले समान पाऊले चिती समान, काळ सार्थक केला जाणे, काळ सार्थक
राम वाचे श्रवण कीर्ती, पाऊले चित्ते समान, पाऊले चित्ते समान, पाऊले चित्ते समान,
पाऊले समान समान, पाऊले चित्ती समान, पाऊले चित्ती समान.
पाऊले चित्ते समान समान.
समान.